जय शिवराय मित्रांनो, आजपासून मी सुरू करतोय अपरिचित किल्ल्याचा भटकंती प्रवासाचा पुढचा प्रवास. 4 दिवसाची सुट्टी मिळाल्यावर मी निघालो मानगाव साईडला. सकाळी 5 वाजता दादर टीटीवरून मानगावची एसटी पकडली. सुमारे 3 तासानंतर मानगाव बस डेपो गाठलं. नाश्ता केला, मग पुढचा टप्पा मानगड किल्ला. बसची चौकशी केली तर समजले की निजामपूर मार्गे जाणारी एसटी पकडावी लागेल. मी पुणे डेपोची बस पकडली आणि अर्धा तासात निजामपूर बस डेपोला उतरलो. इथून मानगड हा अजूनही 5 ते 6 किलोमीटर अंतरावर होता. बस क्वचित मिळत होते. रिक्षाचे दर 150 ते 400 रुपये होते. पायदळ मार्गे निजामपूर आणि बोरवडी या फाट्यावर उभा राहिलो. तेवढ्यात एक ट्रकवाला भेटला आणि त्यावरून मी बोरवडी गावात पोचलो. गावात महाराजांचे दर्शन झालं. त्यानंतर ते मला पुढच्या फाट्यावर सोडून गेले. इथून मस्जिदवाडी गाव आणि पुढे मानगड आहे, साधारण 1.5 किलोमीटर अंतरावर. रस्त्यावरून चालत जाताना उजव्या बाजूला एक पुरातन असे महादेवाचे मंदिर पाहायला मिळाले, पण ते भग्न अवस्थेत होते. मंदिरात दर्शन घेऊन पुढे 2 वाटा लागल्यात. त्याची डावी वाट ही किल्ल्यावर जात होती आणि उजवी वाट ही विरघळीकडे जात होती. मी आधी विरघळी पाहण्यासाठी उजवी वाट निवडली आणि तिथनंच पुढे एकविरा देवीचा फलक होता. दगडात कोरलेली मूर्ती दिसली. अत्यंत सुंदर व निसर्गरम्य परिसरात वसलेली. तिथे दर्शन घेऊन परत डाव्या वाटेने मस्जिदवाडी या गावात पोचलो. इथून डाव्या बाजूची चढाई सुरुवात केली. चढताना पाऊसही सुरू झाला होता. तुम्हाला किल्ल्यावर जाण्याची वाट चुकू नये म्हणून फलकही केलेले आहे, त्यामुळे तुम्ही सहजरित्या किल्ल्यावर जाऊ शकता. किल्ल्याचा इतिहास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडच्या संरक्षणासाठी भरपूर असे किल्ले आजूबाजूला बांधले होते. त्यामध्ये मानगड या किल्ल्याचेही नाव होते. दगडी पायऱ्या पार केल्यावर प्रथम विंजाई देवी मंदिर, मग बाजूला हनुमंताची मूर्ती आणि काही जुन्या मूर्ती दिसल्या. त्यांचे दर्शन घेऊन मंदिराच्या मागे किल्ल्यावर जाण्याची वाट होती. ती वाट चढून वर आल्यावर किल्ल्याचा बुरुज पाहायला मिळाला. एक 90 अंश कोनात वळलेला गौमुखी बुरुज पार करून महादरवाजा गाठला. महादरवाजाच्या डाव्या बाजूला एक गुफा पाहायला मिळाली. राहण्यायोग्य ही गुफा होती. तिथे पाण्याचे 2 टाके होते. गुफेच्या बाहेर तुम्हाला एक भरलेलं पाण्याचं टाकं आणि डाव्या बाजूला एक कोरडं पाण्याचं टाकं पाहायला मिळालं. त्याच्या पुढे मला एक फलक पाहायला मिळाले. त्या फलकावर डमात असे काहीतरी लिहिले होते, पण ते मला काय समजले नाही. महादरवाजाच्या उजव्या बाजूला पुढे काय काय आहे हे मी पाहायला निघालो. उजव्या बाजूला मला 2-3 पाण्याचे टाके पाहायला मिळाले. त्यातील पहिलं पाण्याचं टाकं हे हनुमान टाकं होतं. पुढे मला खांब टाके अशी अजून एक 2-3 पाण्याची टाके पाहायला मिळाली. तिथून पुढे वाड्याचे अवशेषे आणि एक गुप्त दरवाजा पाहायला मिळाला.
पुन्हा किल्ल्याच्या सर्वात उंच भागावर आलो आणि समजले की किल्ल्याची पुनर्बांधणी सुरू होती. आणि या पुनर्बांधणीसाठी कारीगर सांगतात की सुरखी, मेथी, उडीद डाळ याचे मिश्रण वापरून पारंपरिक पद्धतीने बांधकाम सुरू आहे. हे ऐकून मन भारावून गेलं. किल्ल्यावर ज्योतीचे अवशेष, राजसदर आणि एक ढालकाठी बुरुज, त्याच्यावरील भगवा पाहायला मिळाला. त्याचे दर्शन घेऊन त्याच्या बाजूलाच महादेव मंदिराचे दर्शन झाले आणि किल्ल्याचा भटकंती प्रवास पूर्ण केला. हा किल्ला तुम्हाला चढायला अर्धा तास व संपूर्ण पाहण्यासाठी सुमारे 1 तास लागतो आणि तुम्ही एका दिवसात हा संपूर्ण पाहून जाऊ शकता. पुन्हा मजिदवाडी मार्गे खाली उतरलो.
बोरिवली फाट्यावरून तुम्हाला पुढे कुंभे वॉटरफॉललाही जाऊ शकता तुम्ही.
बोरोडी गावात पोचून महाराजांचे दर्शन घेतले आणि निजामपूरला जाणारा टेम्पो मला मिळाला. तर मित्रांनो, हा होता माझा पहिला अपरिचित किल्ल्याचा भटकंती प्रवास. पुढचा प्रवास अजून एका किल्ल्यावर सुरू होतोय. तो अनुभव तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका. जय शिवराय.